स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. मा माझं नाव साहेबराव श्रीरंग निंबाळकर, मुक्काम पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्या मुलीचं लग्न गेली सात वर्ष रखडलं होतं, होत नव्हतं. ते मी इथं आल्यानंतर सातच दिवसात ठरलं आणि कालच्या वीस सहा वीसशे चोवीसला गुरुवारी लग्न पार पडलं आणि अतिशय महाराजांच्या कृपेनं, माऊलींच्या कृपेनं अतिशय चांगलं काम झालं.
माझं नाव प्रज्वल मे प्रफुल्ल मेहत्रे. मी माझा मित्र प्रथमेश सोळसकर ह्याच्या रेफरन्सनं इथं स्वामी मठात आलो आणि त्यानंतर थोडे दिवस मी येणं बंद केलं होतं, पण आजारी असल्या कारणामुळे बंद केलं होतं. पण नंतर परत मी स्वामींच्या स्वामी मठात आल्यानंतर माऊलींनी मला साधना दिली. ती साधना पूर्ण साधना नामस्मरण करायची संधी दिली आणि ती साधना केल्यानंतर माझं जे आजार होता ते व्यवस्थित झालं आणि आता पहिल्यापेक्षा एकदम ओके आहे मी.
माझं नाव लतिका रामचंद्र सावंत. माझा मुलगा दारू खूप पित होता. मग मला शेजारचे आहेत एक जाधव, अजित जाधवची आई म्हणते मठ इकडं बोरण्याला मठ झाला आहे, तिथं जावा. पण माझी स्वतःचीच इच्छा नव्हती की कुठं देवाला जावं, कारण असं वाटायचं की देवानं संकट धाडले म्हटल्यावर देवच काय करायचं ते करेल. पण पुन्हा काय झालं माझ्या मनाला, मग पौर्णिमा आली आणि पौर्णिमे दिवशी फुटक्या तळ्याच्या इथं स्वामींचा म हे आहे, स्वामींचं केंद्र आहे. मग मी एकटीच गेले केंद्रावर आणि तिथून आल्यानंतर मग मा माझ्या मनात असं आलं की इथं असं आहे, मग बोरण्याला मठ झालं आहे, आपण बघून तरी यावं. मग एका गुरुवारी आले मी बघायला म्हणून आले, पण इथं आल्यावर का समाधान वाटलं काय कळलंच नाही मला. दिवसभर थांबले आणि नंतर मग सगळं कार्यक्रम झाल्यावर गेले मी घरी. आणि दुसऱ्या गुरुवारीसुद्धा पुन्हा ओढ लागली यायची, आपोआपच आले. आणि आल्यानंतर मी त्याच्या पहिल्या गुरुवारी काही विचारलं नव्हतं, दुसऱ्या गुरुवारी पण विचारलं नव्हतं माऊलींना काय. पण तिसऱ्या गुरुवारी जरी पौर्णिमेला विचारायचं तरी सुद्धा माझी इच्छा झाली काहीतरी आपण विचारावं मुलाबद्दल. मग माऊलींना सांगितलं असं असं मुलगा दारू पितोय, हे करतोय. मग माऊलींनी काही उपाय सांगितलेत मला नामस्मरण करायचे, ते घेतलं. आणि एक औषधाचं सांगू, ते एक बॉटल दिली औषधाची, ती पाण्यात टाकून रोज प्यायची. आणि जरी तो तसा पेत नसेल तर रात्रीचंच पाण्यात टाकून ठेवायचं आणि ते पाणी सकाळी उठल्यावर आंघोळ झाली की त्याला द्यायचं. काय झालं, एकदा दोनदाच दिलं दिलं आणि त्याला पुन्हा कावीळ झाली. कावीळ झाल्यावर इतकी कावीळ झाली की रक्तात मिसळली, पिवळा पूर्ण पिवळा झाला. मग दवाखान्यात नेला मी, मग तिथं गेल्यानंतर दोन दिवस तिथं आरंगेलमध्ये दोन दिवस राहिलो आणि तिसऱ्या दिवशी आपोआपच तो कोमात चालला होता. मग त्या डॉक्टर वगैरे आहेत ते म्हणले तुम्ही इथून हलवा, तिथं इथं आयसीयूची वगैरे काहीच सोय नाही, तुम्ही इथून हलवा. तर म्हटलं कुठं न्यायचं, तुमच्या ह्यानं कुठंही न्या म्हणले. मग मी दत्तकाशीला नेल्या. दत्तकाशीला नेल्यावर तिथून दहा दिवस आयसीयूमध्येच त्याला ठेवला. आणि तरी मी येत होते गुरुवारची, तिथं आमच्या मालकांना बसवून मग मी यायला लागले गुरुवारची. मग माऊलींना सांगितलं की असं असं झालं. माऊली म्हणल्या काय नाही होतंय, व्यवस्थित होतंय, आयसीयूमधनं तो बाहेर निघतोय. मग म्हणजे मन स्थिर चलविचल होत होतं. माऊली तर म्हणतात होईल त्यातनं व्यवस्थित, आणि डॉक्टर तर म्हणतात काय आत्ताच आम्ही सांगत नाही. पण माऊलींनी जे जे मला हे दिले होते मंत्र म्हणायला दिलं, रोज आंघोळ झाली की माझे मी म्हणायचे. आणि सगळा विश्वास मी स्वामींच्यावर टाकला, तुम्हाला जे काय करायचं असेल तुम्हीच करा म्हणून. आणि माझा माझा उद्योग रोजचा चालू झाला. म्हणजे ते दिवसभर रात्रंदिवस तिथं जाऊन दवाखान्यात बसायचं, पण चैन पडत नव्हता. तर नंतर हळूहळू हळू त्याच्यात फरक पडत चालला आणि डॉक्टरनी सांगितले आता काय नाही, आता जरा त्यातनं बाहेर निघालाय. पण नंतर आम्ही त्याला घेऊन आलो मठावर. नंतर इथं एक जानेवारीला तो आला आणि दारूविषयीची आपलं गुटखा खात होता, गुटख्याविषयी त्याने शपथ घेतली, मला माहिती नव्हतं. दुसऱ्या वेळी मला कळलं, गुरुवारपर्यंत कळलं की बाबा ह्यानं शपथ घेतली. तर मी त्याला सांगत होते तू गुटखा खाऊ नको, स्वामींच्या पुढं काय नाही, अशी म बिन निर्भावलेल्यासारखा निर्भ निर्भीड झाल्यासारखा झाला होता तो. आणि त्यानं गुटखा खाल्ला, पुन्हा त्याला त्रास झाला. पुन्हा असा त्रास झाला की त्याच्यात तोंडातून दात आपोआप पडा, म्हणजे दाढा वगैरे आपोआपच पडायला लागल्या. आपोआप पडायला लागल्यावर मग एक डोळा आम्ही मुंबईला गेलो त्याला घेऊन, तर तिथं गेल्यावर पहिलेच डॉक्टरांच्याकडे जावा म्हणले तुम्ही. मग पुन्हा सातारला आलो, पुन्हा सातारला आलो आणि ह्यांच्या डोळ्याच्या दवाखान्यात गेलो. डोळ्याच्या पूर्ण एकच डोळा लाल झाला होता. तर डोळ्याच्या दवाखान्यात गेल्यावर ते डॉक्टर म्हणून त्यांनी औषध वगैरे दिलं, पण त्यांनी तपासल्यावर म्हणले जरा थोडं सिरियस वाटते, तुम्ही दाढा हे पडते म्हणलं दाताच्या दवाखान्यात जावं. मग तिथून आम्ही आलो तसंच ह्याच्या दाताच्या दवाखान्यात दाताच्या दवाखान्यात त्यांनी तपासलं की लगेच त्यांनी सांगितलं सिरियस पेशंट आहे, तुम्ही कृष्णाचारीला न्या. मग तिथून आम्ही दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी नाही, त्या दिवशी पाच सहा वाजले, नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही कृष्णाचारीला गेलो. कृष्णाचारीला गेल्यानंतर तिथं डॉक्टरांनी ॲडमिटच करून घेतलं आणि त्यांना सांगितलं आम्ही अहो काही आणलं नाही. नाही म्हणले तुम्हाला इथंच ॲडमिट करून राहावं लागेल आणि हे काहीतरी वेगळंच दिसतंय, कॅन्सरचं लक्षण दिसतंय आम्हाला. मग तिथून आम्ही आल्यानंतर तिथं म्हटलं उद्या येतो, मग उद्या येतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो. दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्यांनी चेक केलं, चेक केलं आणि रक्त पाठवलं की हे तुकडा काढला आणि पाठवला ह्याला तपासायला. त्यांनी पाठवला पुण्याला, पुण्याला पाठवला त्यांनी. पुण्याला पाठवल्या म्हणले आठ दिवस लागतील, तोपर्यंत तुम्ही नाही आला तर चालेल. मग मी स्व माऊलींना सांगितलं असं असं. माऊलींनी सांगितलं मला काही होत नाही, तुम्ही ज्या तुम्ही उपासना चालू ठेवा, त्याची चूक झालेली आहे. स्वामींनी त्याला बाहेर काढलं होतं पण पुन्हा तीच चूक केली त्यानं, मग त्यामुळे ती शिक्षा तर भोगावीच लागणार, पण काही होत नाही म्हणले, तुम्ही आहे ते चालू ठेवा. आणि मी मात्र चालू ठेवलं आणि त्याला पण म्हणायला लावत होते. आणि रिपोर्ट म्हणले नॉर येईल ना, चांगला येणार आहे रिपोर्ट, मला म्हणले चांगला येणार आहे. आणि तसंच झालं. तिथला तर रिपोर्ट चांगला आला, पण जाणं येणं ह्याला मग जास्तच आम्हाला त्रास व्हायला लागला जाण्या येण्याचा. तर डॉक्टर तिथले डॉक्टर काय म्हणले कृष्णाचार्य, तुम्ही ससूनला ॲडमिट व्हा किंवा कोल्हापूरला जावा. तर ससूनला अचानक ॲडमिट व्हायचं म्हणजे आमची काहीच सोय नाही तिथं. मग आता नंतर विचार केला, स्वामींना सांगितलं की बाबा यातून आम्हाला मार्ग दाखवा, ससूनला कसं जायचं कोल्हापूरला काहीच माहीत नाही, मार्ग दाखवा म्हणले. म्हणल्यावर का कोणास ठाऊक, मग पुन्हा आणि त्याच दवाखान्यात आम्ही गेलो आणि त्यांना सांगितलं. त्यांना सांगितल्यावर तिथले प्रभुणे डॉक्टर आहेत ना, ते म्हणले आहे आहे इथं उपाय. पुन्हा गिरीश महाजन आहेत ते, गिरीश गिरीश कदम सुद्धा म्हणले इथं आहे उपाय, पण तुम्हाला खूप म्हणजे त्रास होईल त्याचा. चालेल म्हणलं. मग इथं आम्ही दत्तकाशीला ॲडमिट, एकवीस दिवस कंप्लीट ॲडमिट होतो दत्तकाशीला. पण तिथं सुद्धा आम्हाला डॉक्टर लोकांनी सांगितलं होतं की हे कॅन्सरचंच लक्षण आहे. आणि पुन्हा त्यांनी रिपोर्ट पाठवले, पुन्हा सगळं त्याच क्रिया पुन्हा पुन्हा करायला लावल्या. आणि तो रिपोर्ट मुंबईला पाठवला होता. आणि आठ दिवस तिथंच थांबा, I C यूमध्येच आम्ही थांबलो होतो. स्पेशल तुम्हाला खोली घ्यावी लागेल, घेतली आम्ही स्पेशल खोली. पण माऊलींनी सांगितलं होतं मला की ह्यातनं बाहेर पडेल आणि रिपोर्ट चांगला येईल, रिपोर्ट चांगला येईल. पण मनाची द्विधा अवस्था असते की त्यावेळी काय करावं आणि काय नाही हे कळत नाही. पण तरीसुद्धा स्वामींच्यावर विश्वास ठेवून माऊलींनी सांगितले त्याप्रमाणे मी स्वतः आपला जे सांगितले नामस्मरणाचं त्याप्रमाणे मी करत होते. आणि दुसरा सुद्धा रिपोर्ट त्याचा फंगल इन्फेक्शन म्हणून दुसरा सुद्धा कॅन्सरचा नाही. पाच डॉक्टरांचं म्हणणं होतं की ह्याचा कॅन्सरचाच रिपोर्ट आहे म्हणून, पण नाही नाही मिळाला कॅन्सरचा, तो फंगल इन्फेक्शनचा इन्फेक्शन आहे असंच मिळाला.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, माझं नाव स्वप्ना सो स्वप्नाली विजय जाधव. माझं गाव करंडी. अं, मला स्वामींच्याबद्दल स्वामींचा अनुभव सांगायचं म्हणजे स्वामींच्याबद्दल काय बोलणार, अं, म्हणजे अं, लहान मु- तोंडी मोठा घेस घास घेतल्यासारखं आहे. अं, मी स्वामींच्या अं, सेवेत म्हणजे अं, स्वामींचं जेव्हापासून करायला लागले तेव्हापासून माझी मुलगी, अं, ही माझी मुलगी, त्या- तिचा ज- ज- जन्म झाला तेव्हा तिचं वेट खूपच कमी होतं. डॉक्टरांनी अगदी तिची नो गॅरंटी सांगितलेली आणि ते खूप म्हणजे खूपच अ, ती वीक होती आणि अ, आम्ही भरपूर म्हणजे डॉक्टर केले आणि कुठली तरी एक दैवी शक्ती होती असं मला जाणवत होतं तिच्याबद्दल की अ, काहीतरी आहे त्याच्यामुळं ती म्हणजे डॉक्टरांचं औषध किंवा वेगळंच काहीतरी तिच्याबद्दल मला अ, म्हणजे अनुभवायला मिळायचं. आणि असंच आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. त्याच्यानंतर एकदा अ, स्वामींची इच्छा आम्ही इथपर्यंत पोहोचलो, या स्वामी समर्थ मठ बोरणे इथं पोहोचलो. आणि इथं अ, पहिल्या दिवसा आलेल्या पहिल्या दिवसापासूनच ती अ, म्हणजे वेगळीच प्रचिती मला इथं आल्यावर अ, अनुभवायला मिळाली. जसं ती इथं आली तसं तिच्यात खूपच बदल व्हायला लागला. अगदी डॉक्टरांनी तिला अ, बोलायला चालायला अ, कधी येईल असे काहीच सांगितलं नव्हतं. पण जसं आम्ही इथं यायला लागलो आणि इथं आल्यानंतर ती अ, म्हणजे लगे हळूहळू तिच्या सगळं डेव्हलप व्हायला लागलं. ती थोडी उभी राहायला लागली, नंतर चालायला लागली आणि आता चांगल्या प्रकारे ती सगळीकडे फिरू शकते, चालते, बोलते. आणि अ, बोलते म्हणजे ती आता श्री स्वामी समर्थ जप तिचा अखंड चालूच असतो ती. आणि तिला इकडे यायला पण आवडतं. म्हणजे अ, तिला अगदी तिला विचारलं की बाबा बाळा तुला कुठे जायचं, फिरायला जायचं आपण, तर ती इथलं नाव घेते, आपण मठात जायचं. मठात कोण आहे? मा- माझे स्वामी आहे ती बोलते, मी स्वामींकडे चालले. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव विशाखा जाट.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव सचिन जाधव.
अ, मी पु- अ, मूळची सातारची आहे. आम्ही पुण्यामध्ये राहतो आणि अ, अ, आम्ही आमच्या लग्नाला चार वर्ष झाले आणि दोन वर्षापासून आम्ही बाळाचं अ, बाळासाठी प्रयत्न करत होतो आणि अ, सगळ्या टेस्ट झाल्या, सगळे अ, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येत होते आणि कुठेच काही प्रॉब्लेम दिसत नव्हता. सो थोडीशी चिडचिड किंवा थोडीशी निगेटिव्हिटी वगैरे एक अ, होत होती. सो सातारला एकदा आई वडिलांकडे गेलो होतो. त्यावेळेला ते बोलले की एकदा बोरण्याला मठात जाऊन येऊयात, थोडंसं अ, माऊलींशी वगैरे बोलून येऊयात, थोडं तुला कसं फील होतंय बघूयात किंवा काय. तर अ, त्यानुसार मग आम्ही गेलो बोरण्याला मठामध्ये. स्वामींची आरती वगैरे झाली, अ, माऊलींसोबत बोललो, अ, त्यांच्याशी बोलणं झालं वगैरे आणि त्यांनी अ, उपासना वगैरे क- कर- करण्याबद्दल मार्गदर्शन केलं. आणि अ, मग आम्ही पण सुरू केली इकडे पुण्याला आल्यानंतर सुद्धा आम्ही उपासना सुरू केली स्वामींची आणि अ, मनापासून उपासना करताना पण अ, एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार होत होतं, ते फी फील होत होतं एक कामाच्या ठिकाणी सुद्धा आणि घरी सुद्धा चिडचिड कमी होत होती. आणि अ, अ, लगेच एक दोन ते तीन महिन्यातच मला कन्सिव्ह झालेल्याची गुड न्यूज मिळाली की सो खूप एक आनंद झाला होता की काहीतरी पॉझिटिव्ह घडतंय वगैरे. सो हा एक खूप चांगला अनुभव आलाय उपासनेचा आणि ती उपासना काय आम्ही थांबवलेली नाहीये, ती कंटिन्यू चालूच आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी श्रीपती नामदेव अडागळे, राहणार दरेतर पपरळी. खूप दिवसापासून म्हणजे ग्रासलेला परिस्थिती वगैरे खूप म्हणजे हालाकीची, कामधंद्याचा विषय होता. मग एक दिवस माझा मित्र मला असा घेऊन आला, चला फिरायला जाऊया म्हणून शनिवारी. कुठं जायचं तर जाऊया म्हटला वरती मठावरती. मग त्याच्या निमित्तानं मी ह्या मठामध्ये इथं आलो. इथलं आल्यानंतर इथलं दर्शन घेतलं, तीर्थ वगैरे घेतला. त्यानंतर माझी मानसिकता अशी झाली की मी त्याला न हे करता मी ॲटोमॅटिकली ह्या ह्याच्यामध्ये आलो आणि इथं आल्यानंतर बरीचशी डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं झालं. कारण घरामध्ये वादविवाद, कामाची अडचण, सगळ्या गोष्टी. पण इथं आलं माऊलींच्या मार्गदर्शनाने माझं पूर्ण त्यांनी दिल्याप्रमाणे मी मग हे करत गेल्यानंतर मला पूर्ण त्याच्यामध्ये फरक जाणवला. त्याच्यानंतर असेच काहीतरी एक दोन महिने गेल्यानंतर कार्यक्रम आमच्या झरवाडीच्या ह्याच्यामध्ये आला. त्या झरवाडीच्या ह्याच्यामधून परत कार्यक्रम करत असताना, माघारी फिरत असताना माझ्या मंडळीचा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेला माझ्या मुलांच्या कामाचं, नोकरीचं सर्वच म्हणजे अडचण होती. आता नोकरी कुठं करायची, त्याला म्हणायचं सातारमध्ये कर, नाही करायचं. मग तो त्या दिवशी ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिचा पाय फ्रॅक्चर झाला, तिला दवाखान्यात नेली, पाय फ्रॅक्चर झाला आणि तिला औषध उपचार व्यवस्थित भेटले आणि माझ्या मुलालासुद्धा त्या ठिकाणी नोकरीची सुद्धा व्यवस्था झाली. कमीत कमी वर्ष दीड वर्ष त्यांनी असंच इकडं तिकडं हे केलं होतं. माझ्या मनातली जी काही इच्छा होती ती माऊलींनी आणि स्वामींनी पूर्ण करून शनीनं मला आता व्यवस्थितरित्या मानसिकता पूर्ण माझी व्यवस्थित करून शनीनं मी आता रोज गुरुवार आणि पौर्णिमा ह्या मठामध्ये स्वामी समर्थ मठ ठोसेघर बोरणे या ठिकाणी येत असून इथली प्रचिती खूप म्हणजे खूप अनुभवण्यासारखी आहे. आणि ह्या ठिकाणी शंभर टक्के लोकांना ह्या प्रचितीचा किंवा ह्या इथला शंभर टक्के अनुभव येणार ही माझी काय ही आहे.
स्वामी ओम. मी गंगाधर बोराटे. व्यवसायानं मी स्टॉक मार्केट ट्रेनर आहे, ट्रेडर आहे, इन्व्हेस्टर आहे.
बोरणे मठाशी माझं जे नातं जुळलं ते तसं योगायोगाने जुळलं असं आपण म्हणू शकतो. माऊलींची, स्वामींची माझी ओळख माझ्या धर्मपत्नीच्या माध्यमातून झाली. एका पौर्णिमेला ती आणि तिची मैत्रीण मठामध्ये गेलेले होते. त्यांनी दिवसभर तिथं वेळ घालवल्यानंतर ज्यावेळेस संध्याकाळी ते घरी आले, घरी आल्यानंतर मला तिनं मठातले तिचे अनुभव सांगितले, स्वामींविषयीची माहिती दिली, माऊलींविषयीची माहिती दिली, मठाविषयीची, सेवेकरांविषयीची. आणि ती जी माहिती, तिचा अनुभव ऐकून मला असं आतून वाटायला लागलं की काही नाही, एकदा तरी आपल्याला माऊलींशी भेट घ्यायची. आणि मग आम्ही अवधूतदादांशी संपर्क केला आणि एक एक गुरुवारी आम्ही मठामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. मठामधलं जे वातावरण होतं ते अतिशय पवित्र वातावरण होतं. एक वेगळ्या प्रकारची एनर्जी त्या ठिकाणी गेल्यानंतर जाणवत होते. ज्यावेळेस प्रत्यक्ष गुरुमाऊलींशी ध्यान मंदिरामध्ये आमची भेट झाली, त्या भेटीमध्ये गुरुमाऊलींनी जो उपदेश केला, आपल्या धर्माबद्दल सांगितलं, अध्यात्माबद्दल सांगितलं, आपला आणि अध्यात्म किंवा अध्यात्म आणि जीवन यांचा संबंध कसा आहे, या बऱ्याचशा गोष्टीवर माऊलींनी मार्गदर्शन केलं. आणि त्या ते मार्गदर्शन ऐकल्यानंतर असं वाटायला लागलं की ह्या अनुभूतीपासून किंवा ह्या अनुभवापासून आपण खूप वर्ष लांब राहिलो होतो. म्हणजे हा जो आध्यात्मिक अनुभव आहे किंवा ही जी अनुभूती आहे, हे एक विलक्षण अनुभूती आहे. आपला आपला आणि परमात्म्याचं जे नातं आहे ते अध्यात्मामधूनच आपल्याला समजतं. आणि ती अनुभूती घेतल्यानंतर मग ठरवलं की आता काही नाही, आता आत्तापर्यंत जे झालं ते झालं, मात्र इथून आता दर पौर्णिमेला आपण मठामध्ये यायचं आणि हे ही अनुभूती आहे ही घेत राहायचं. ही अनुभूती आपले जीवन प्रगल्भ करणार आहे, आपल्या जीवनाला दिशा देणारे आहे, जीवनामध्ये आनंद निर्माण करणारे आहे. आणि मग आमचा तो नित्यक्रम झाला. आम्ही दर पौर्णिमेला न चुकता काही किती जरी अडचणी आल्या, काही जरी असलं तर आम्ही काही वेळ का होईना पण मठामध्ये घालवून माघारी येतो. आमचा तो नित्यक्रम बनलेला आहे. मठामध्ये आध्यात्मिक वातावरण आहेच, पण त्याचबरोबर आपल्या ज्या भौतिक अडचणी आहेत ह्या भौतिक अडचणीवर सुद्धा माऊलींच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळतं. हे मार्गदर्शन आहे हे ज्याला आपण सात्विक असं म्हणू शकतो, असं सात्विक स्वरूपाचं हे मार्गदर्शन आहे. म्हणजे इथं तुमच्या भौतिक अडचणी घालवण्यासाठी कुठल्या प्रकारचे गंडेदोरे तुम्हाला बांधले जात नाहीत किंवा कुठल्याही प्रकारची कर्मकांड तुमच्याकडून करून घेतली जात नाही. पशुबळी, नरबळी जे काही प्रकार असतात तर तसले कुठलेही प्रकार तुम्हाला सुचवले जात नाहीत किंवा ते तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर ते करू नका.
या पद्धतीनं सात्विक मार्गदर्शन भेटतं. आणि ते जे साधना करायला सांगतात, जे नामस्मरण करायला सांगतात, प्रत्येकाच्या अडचणीनुसार त्याला त्या त्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळतं. मात्र ते जर मनापासून केलं, अंतःकरणापासून जर केलं तर आपल्या ज्या भौतिक अडचणी आहेत ह्या निश्चित निघून जातात, हळूहळू त्या कमी होतात. आता ह्या हे जे नामस्मरण आहे किंवा ही जे साधना आहे हे करताना कुठल्याही प्रकारचं आपण लॉजिक लावलं नाही पाहिजे, कारण ह्या गोष्टी लॉजिकच्या पुढच्या आहेत. ह्या आपल्या कल्पनेपेक्षा आपल्या जे काय म्हणू आपण त्याला, आपली जी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीच्या बाहेरच्या आहेत. आपण जर ह्या गोष्टीला जर लॉजिक लावत बसलो तर त्या गोष्टीचं मॅजिक आपल्या आयुष्यामध्ये कधीच होणार नाही. आपण पूर्ण समर्पण भावानं जर ह्या गोष्टी केल्या तर आणि तर आपल्याला तो अनुभव किंवा त्या अडचणी आपल्या दूर होणार आहेत. मठामध्ये दर पौर्णिमेला विविध कार्यक्रमांचंही नियोजन केलेलं असतं, आयोजन केलेलं असतं. सकाळची काकड आरती होते, त्याच्यानंतर सामूहिक ध्यान साधना होते, सामूहिक स्वामींचा अभिषेक सेवा केली जाते, सामूहिक नाम यज्ञ जप होतो, पा स्वामींची पालखी सोहळा साजरा होतो, सगळ्या सर्व भक्तांसाठी तिथं महाप्रसादाची सोय केली जाते. म्हणजे अशा विविध गोष्टीसुद्धा, विविध कार्यक्रमसुद्धा मठामध्ये राबवले जात असतात. आणि ज्या काही आपल्याला साधना वगैरे दिलेल्या जातात तर त्या साधना जर आपण व्यवस्थित जर केल्या तर आपल्या भौतिक अडचणी तर दूर होतातच होतात. त्याचबरोबर आपलं जे आंतरिक स्वच्छता म्हणू किंवा आपलं जे मलिन झालेलं आपलं जे मन आहे ते सुद्धा स्वच्छ होतं आणि पवित्र विचार मनामध्ये यायला सुरुवात होतात. निगेटिव्हिटी हळूहळू हळू कमी होते आणि पॉझिटिव्हिटी वाढायला सुरुवात होते. मला जो गुरूंनी दिलेली जी एक मौलिक मार्गदर्शन मला जे आवडलं, सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे नाम, ध्यान, स्मरण आणि सेवा. ह्या चार साधना आपण जर आपल्या आयुष्यामध्ये केल्या तर आपल्याला काहीही कमी पडणार नाही. नामस्मरणानं आपलं अंतःकरण शुद्ध होतं, आत्मा पवित्र होतो, ध्यानानं आपली आत्मशक्ती वाढते, एकाग्रता वाढते. प्रत्येक अडचणीला फोकस करण्यासाठी जे धैर्य लागतं ते धैर्य आपल्यामध्ये निर्माण होतं. स्मरण आपण ठेवलं गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी घडल्या, जी काही चांगली माणसं आपल्या आयुष्यात आली, त्या गोष्टींचं आपल्याला स्मरण ठेवलं पाहिजे आणि आपल्यालाही त्या पद्धतीनं इतरांच्या कामी आलं पाहिजे, इतरांची सेवा करणं गरजेचं आहे. सेवा भाव ज्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये ठेवतो, निस जे निस्वार्थपणे जर आपण सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी निश्चित मिळत असतं. जसं गीतेमध्येही सांगितलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपल्याला आपलं कर्म करायचं आहे. आपण ज्या पद्धतीचं कर्म करतो त्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं. मग आपलं कर्म जर आपण चांगलं केलं असेल तर आपल्याला निश्चित चांगली फळं भेटणार आहेत. जर आपल्या हातून काही वाईट कर्म घडले असतील तर त्या पद्धतीचं जे त्रास आहे तो भोग आहे आपल्याला भोगावा लागणार आहे. तर आपल्याला कर्म करतानाही आपल्याला सेवा करताना त्या गोष्टीचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष अनुभवतो त्यावेळेस आपल्याला त्याचं महत्त्व किंवा त्याची पॉवर आपल्याला समजते. आणि ह्या गोष्टी मला मठात गेल्यामुळे सगळ्या गोष्टी समजल्या. या अगोदर मी कधीही म्हणजे अध्यात्म किंवा देवभक्ती या गोष्टीवर माझं फारसं लक्ष नव्हतं. पण ज्यावेळेस मला त्या गोष्टी समजल्या त्यानंतर मी माझ्या जीवनामध्ये बदल केला आणि त्या बदल केल्यानंतरचे जे माझे अनुभव आहेत ते मला पॉझिटिव्हिटी मिळाली. वेगवेगळ्या संधीच माझ्या आयुष्यामध्ये यायला लागल्या. कुठल्याही प्रकारची जरी अडचण आली तरी त्या अडचणीवर स्वामींच्या माध्यमातून मला मार्ग मिळत चाललेला आहे आणि त्या अडचणी माझ्या आयुष्यातून हळूहळू निघून चाललेल्या आहेत. तर आता एकच इच्छा आहे की ही जी सेवा जे मी करतोय, जेवढी जमल तितकं नामस्मरण करतोय, जमल तितकी ध्यान साधना करतोय, जमल तितकं स्मरण करतोय आणि जमल तशी आणि जमल तेवढी मी सेवा करतोय. तर ही जी चाललेलं माझं सेवाव्रत आहे हे असं अखंड शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहावं हीच गुरुमाऊलींच्या चरणी प्रार्थना. स्वामी ओम.